मॉर्निंग सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. तर चाललं माझा स्वयंपाक करते मी, तर दाखवते तुम्हाला जेवणामध्ये आता काय बनवते. तर इकडे भेंडी बनवते, इकडे चहा बनवते आणि इकडे डाळ भात बनवते. तर दाखवते. इकडे भात बनवून घेतला, इकडे डाळ बनवून घेतली, इकडे चहा बनवते, इकडे भेंडी बनवते. भेंडी तयार झालेली आहे आता. आणि पोळ्या बनवाय डब्यामध्ये काढून ठेवलेली आहे. ती आता डब्यामध्ये काढून ठेवलेली आहे. काम झालेलं आहे, आज काम लवकर झालं आणि घरी जायचं आहे आता. आणि बाहेर थोडा थोडा पाऊस पण येतोय, तर बसले आता इथं थोडा वेळ. सकाळपासून आल्यापासून बसलीच नाही ना, काम करत होते. जरा म्हटलं 5-10 मिनटं बसावं, मग जावं घरी. तर व्हिडिओ बघत जा नक्की, माझे आवडले तर नक्कीच लाईक करत जा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आवडते का माझे व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि रोज आता मी व्हिडिओ टाकणार आहे आणि रोज टाकते. तर असा सपोर्ट राहू द्या तुमचा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि जे नवीन आपले भाऊ बहीण असतील ते सबस्क्राईब करा. आता रोजच्या रेसिपीचा एक व्हिडिओ टाकणार आणि बाहेरचा म्हणजे ब्लॉग एक टाकणार, म्हणजे असं कुठं गेले काय कामावर येता जाता म्हणजे असं टाकणारच. म्हणजे असे ठरवलंच मी आता 2 व्हिडिओ टाकायचे दिवसाचे, तर बघत जा नक्की. आणि 2-3 महिन्यापासून व्हिडिओ टाकले नाही ना, तर आपलंच म्हणजे ना आपलंच नसतं. आणि आपण जर व्हिडिओ टाकले तरच आपलं चॅनल पुढं जाईल, नाही टाकले तर मग मागत राहील ना. तर 2-3 महिने म्हणजे मला असं टाकूच नव्हते वाटत व्हिडिओ, का वेळ भेटत नव्हता आणि त्याच्यात कंटाळा करायचे. आणि गरमीचे दिवस होते त्याच्यात, तर खूप गरम व्हायचं घरात पण, किचनमध्ये स्वयंपाक करताना व्हिडिओ टाकायचे तर मग जास्त गरम व्हायचं, मग व्हिडिओ नव्हते काढू वाटत. असं वाटायचं कधी लवकर स्वयंपाक करून बसते मी.
असं वाटायचं. तर मग ते व्हिडिओ काढता काढता जर स्वयंपाक केला तर मग खूप वेळ जातो. स्वयंपाक करायचा, मग व्हिडिओ काढायचा, तर त्याच्यामुळे मग काय टाकीत नव्हते आणि कंटाळा पण केला होता, म्हटलं जाऊ द्या. पण एक एक दिवस पुन्हा वाटतं आपण चालू केलं आहे आता एवढं आपले सबस्क्रायबर वाढते बाबा, तर बघतात आपले व्हिडिओ आपले भाऊ बहीण, तर टाका, त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे. आता एवढं मेहनत केली तर, आणि मेहनतच आहे ना ही काय, याला मस्त व्हिडिओ काढायला मस्त कष्ट घ्यावं लागते, सोपं नाही व्हिडिओ काढणं पण. वेळ काढायचा, त्यासाठी मेकअप करायचा, त्याच्यासाठी वेळ काढायचा, आणि त्रासाचंच काम आहे ते पण, कोणचं सुखाचं काम आहे. वेळात वेळ काढून टाकावा लागतं व्हिडिओ. पण तरी म्हटलं मागं हटायचं नाही, आपल्याला पुढं जायचं तर पुढं जात राहायचं आणि कोण काय म्हणते त्याचा विचार नाही करायचा, आपल्याला टाकीत राहायचं व्हिडिओ. नावं ठेवणारेच असतात लोक, नावं ठेवते त्यांना बिंदास, लोकांचा नाही विचार करायचा, आपण आपलं आपण बघायचं. लोक काय आपल्याला खायला प्यायला देत नाहीत, नावं ठेवलेले, नावं ठेवते आणि त्यांच्या घरी बसते. लोक काय आपलं घर चालवत नाहीत. त्याच्यामुळं म्हणजे थोडे दिवस म्हणजे असं लोकांचा पण विचार करायचे, जरा टेन्शनमध्ये पण होते की बाबा असं बोलते तसं बोलतेत, तर त्याच्यामुळं जरा मन नाराज झालं आणि व्हिडिओ काढायचा मूडच गेला, म्हणजे असं टेन्शनमध्येच होते जरा, त्याच्यामुळे नव्हते काढू वाटत व्हिडिओ. पण नंतर विचार केला, लोक आपलं घर नाही चालवत, आपण आपल्या आपल्या मनाचं मालक आहे, आपण आपल्याला काय करायचं आहे आपण ठरवायचं, लोकाचा नाही विचार करायचा. लोकाचा विचार केला तर लोक पायी चालू देत नाही, घोड्यावर बसू देत नाहीत. लोक काय आपल्याला 10 रुपये घेऊन येत नाहीत का बाबा तुमच्या घरात तुम्ही उपाशी आहेत का काय, तुम्हाला खायला काय आहे का, आम्ही देतो म्हणून, असं कोण नाही म्हणत. त्याच्यामुळे लोकांचा विचार करायचा सोडून दिला आता. आपल्या मनाला आपण आपल्याला काय करायचं ते आपण ठरवायचं, आपल्या मनाचा आपण मालक आहेत. लोकांचं काय करायचं आहे, नावं ठेवणारे असतातच, नावं ठेवणाऱ्याला म्हणा बिनधास्त नावं ठेवा, नावं ठेवून घरातच बसताना म्हणा तुमच्या, आम्हाला काय फरक नाही पडत नावं ठेवल्यावर. तर चला मग कसा व्हिडिओ वाटला सांगा नक्की भाऊ बहिणींनो, तुम्ही सपोर्ट करा मला असाच. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आवडला तर. चला बाय.